नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. ठरलं तर मगच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, नागराज आणि तन्वी हे प्रतिमाबद्दल बोलत असतात की प्रतिमाचा आपण प्लॅन जो केला होता तो कशाप्रकारे फसल्याने ते दोघे खूप पश्चाताप करत असतात. तरीसुद्धा नागराज हा प्रियाला म्हणत असतो की अजूनही वेळ गेलेली नाही आहे प्रिया, मी तुला काय सांगतो ते ऐक. उद्या प्रतिमाला मोक्ष मिळणार आहे, तुला काय करायचं हे पहिले ऐकून घे. तेव्हा आता नागराज आणि तन्वीचा प्लॅन होतो आणि लगेच ते प्रतिमाकडे येतात. तेव्हा आता प्रिया ही एकदम इमोशनल होऊन प्रतिमाबरोबर बोलत असते की आई, मी तुझ्यासाठी डाळ भात बनवला आहे गं, दोन घास खाऊन घे ना. तेव्हा आता प्रतिमा म्हणते, ठेवून दे साईडला, मी थोड्या वेळाने खाईल. मग लगे नागराज म्हणतो, प्रतिमा अगं कशाला तिचं मन मारत आहेस, तिच्या इच्छेविरोधात नको जाऊ, तिला वाटतंय ना की तू आत्ता जेवण करावं, मग ऐक ना तिचं, तिला बरं वाटेल. तेव्हा प्रिया म्हणते, माझ्या हाताने नसेल खायचं तर नको खाऊ, पण बाबांच्या हाताने तरी खा गं प्रतिमा, आई प्लीज, असं ती प्रतिमाला म्हणत असते. मग आता प्रतिमा ही तन्वीकडे पाहू लागते की तन्वीला वाईट वाटलं असेल आणि म्हणून म्हणते की ठीक आहे. तर नागराज म्हणतो की तुला डाळ भात नको आहे का, मी सुमनला दुसरं काही बनवायला लावू का? प्रतिमा म्हणते नाही तसं नाही, ठीक आहे मी खाते, असं म्हणून प्रतिमा आता खायला लागते. पण ॲक्च्युली त्या जेवणामध्ये प्रिया आणि नागराजने मिळून विष कालवलेलं असतं आणि आता प्रतिमाला फूड पॉयझन होणार आहे. प्रतिमाला संपवण्याचा हा प्लॅन तन्वी आणि नागराजचा सक्सेस होणार का हे तर आपण पाहणारच आहोत. पण पुढे आता सायली अर्जुनची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन चालू असताना अचानकच सायलीला चक्कर येऊ लागते, ती जोरात खाली पडते आणि सर्वांनाच मोठा धक्काच बसतो. तर अर्जुनला इथे खूप भीती वाटत आहे की नक्की सायलीला काय झालं आहे. तर पाहूयात आता पुढे सायलीला नक्की काय झालं होतं आणि आता अर्जुन तिला कशाप्रकारे वाचवणार आहे. पाहायला विसरू नका ठरलं तर मग. आणि अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.